हाय मित्रांनो, माझं नाव आहे संस्कृती mangesh savare. तर तुम्ही बघत आहे sanskruti savare यूट्यूब चॅनल. तर आज मी तुम्हाला कांद्याच्या वली दाखवणार आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला कांद्याच्या वली. तर हे आहेत आपले गावठी कांद. तर हे कांद्याला आपण कापून मस्तपैकी साफ केले आहेत. आता ह्याच्यामध्ये राख टाकून आपण मिक्स करून ह्याला शिजवायचं आहे. शिजवल्यानंतर धुवायचे आहे. तर आता राख कशी मिक्स करतात ते बघा. ही राख टाकते आमची आजी. टाक काय इतकीच कसं करायचं तसं. ही बघ राख मिक्स करायला लावलंय. चांगल्या प्रकारे मिक्स केलं आणि हे उकळत्या पाण्यामध्ये टाकून दिले आहे राख आणि कांदा आपले चांगल्यापैकी मिक्स करून टाकलेले आहेत. राख ह्यामुळे टाकले जाते की त्यांची जी कांची कडूपणा असते ना ते सर्व निघून जाते. त्यामुळे चांगलं मिक्स करून आपण ह्याला बाफून घ्यायचे आहे. चांगल्यापैकी शिजवल्यानंतर उकळलेल्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि नंतर काय करायचे, पण जी बाकीची राख आहे ती पण टाकून द्यायची आहे आपल्याला ह्याच्यातमध्ये. आणि ह्याला ढाकून ठेवूया आपण. आपण ह्याला अर्धा तास चुलीमध्ये शिजवायचं आहे मस्तपैकी. तर हे बघा आपण करूया. 5-10 मिनटं झाले, आपण थोडंसं चांगलं घाटून घेऊया, मिक्स करून घेऊया आपण इकडून तिकडून. ह्याला अजून किती टाइम लागेल?
लागेल अजून 20 मिनटं.
अजून 10 मिनटं झाले, आता 20 मिनिटच फक्त लागतील.
हो.
20 मिनिटानंतर हे तयार होऊन जाईल.
हो, होते.
आपण ह्याला आता परत झाकून लावून ठेवू. चला हा, तर बघा आपले फायनली कांद्याच्या वली तयार झालेल्या आहेत. सर्वांनी खाल्ला पण बघा, खायला सुरू आणि मी पण खायला सुरू. बघा कशा खात आहेत माझ्या दोघी छोट्या बहिणी, एकमेकांना खावत आहेत, स्वतः पण खात आहेत. तर खरंच खूपच सुंदर आणि मस्त झालेले आहेत कांद्याच्या वली आपल्या.
कशा आहेत प्रगती? कसं लागतात?
मस्त पण थोडीशी मस्त पण थोडीशी काटेच लागतात.
ते पण बहीण खायला बसलेले आहेत. कसं लागतात संपत्ती?
Wow wow, happy birthday to you. Happy birthday to you.
मस्त लागतात का? द्या बरं, मी पण एक खाऊन बघते. मला पण द्या. बघा. तर तुम्हाला पण कांद्याच्या वली बनवून खायचे असतील, तुम्ही घरी बनवू शकता.
आणि कडू कडू लागतात जिभाला. जिभा असंच काटे लागतात जिभाला.
हा, तर जर तुम्हाला पण कांद्याच्या वली बनवायचे असतील, तुम्ही घरी बनवून खाऊ शकता. जशी मी तुम्हाला रेसिपी सांगितली तसे प्रकारे तुम्ही बनवून खाऊ शकता.
आणि बघा, कडू कडू करून तोंड खातात.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. मी तुमच्यासाठी अशी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहीन. Bye bye bye.